व्यायाम करताना चक्कर येते का? तर ऐका, अनेक जण तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम करण्यासाठी प्राधान्य देतात. चक्कर येणे ही एक सामान्य समस्या आहे, परंतु जर व्यायाम करताना तुम्हाला चक्कर येत असेल तर ते ॲनाफिलेक्सिस ॲलर्जीचे लक्षण असू शकते. ही एक तीव्र आणि जलद अशी प्रतिक्रिया आहे आणि ही धोकादायक ठरू शकते, जी आपल्या शरीरामध्ये अचानकपणे उद्भवते. या प्रतिक्रियेमुळे शरीरातील विविध रसायने बाहेर पडतात आणि त्याचा विविध अवयवांवर परिणाम होतो आणि ही परिस्थिती गंभीर होऊ शकते. व्यायामादरम्यान ॲनाफिलेक्सिस ॲलर्जीचा धोका वाढू शकतो आणि जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा शरीर हे जास्त सक्रिय असतो, श्वासोच्छवाससुद्धा वेग धरत असतो आणि त्याचा धोका हा जास्त असतो. ॲलर्जी ॲनाफिलेक्सिस हा एक दुर्मिळ असा आजार आहे, परंतु त्यामुळे संभाव्य धोका निर्माण होऊ शकतो. चक्कर येणे किंवा मूर्छित होणे, श्वासोच्छवास घेण्यास त्रास होणे किंवा पोटात दुखणे किंवा उलटी होणे, जुलाब होणे, अंगावर फोड येणे, खाज येणे आणि घसा, चेहरा आणि ओठ सुजणे इत्यादी लक्षणं दिसून येतात. काही विशिष्ट पदार्थ खाल्ल्यानंतर ॲनाफिलेक्सिस हिची ॲलर्जी होऊ शकते किंवा औषधासह, काही औषधांसह जर व्यायाम केला तरी ही स्थिती उद्भवू शकते. काही जणांना प्रदूषण किंवा पर्यावरण या पर्यावरणीय ॲलर्जीमुळे सुद्धा हा धोका उद्भवू शकतो.